2 दिवसांनी तुझा वाढदिवस आहे. तुझ्यासाठी अगदी नकोसा वाटणारा दिवस. कारण सगळ्यांना तू हवा असतो तुझ्या वाढदिवसाला. गेल्या वर्षीपर्यंत माझंही जरा असंच होतं, नाही का? पण तुझ्या गेल्या वर्षीच्या वाढदिवसामध्ये आणि या वर्षीच्या वाढदिवसामध्ये खूप फरक आहे. हो ना? अगदी गेल्या वर्षापर्यंत आपण एकमेकांचे अगदी जवळचे मित्र होतो. यावर्षी आपण एकमेकांचे कुणीही नाही. आपण एकमेकांसाठी कुणीही नाही. अगदी अनभिज्ञ आहोत आता एकमेकांसाठी. मागच्या वर्षापर्यंत तुझ्या वाढदिवशी तुला भेट पाठवण्यासाठी मेंदूचा भुगा आणि हृदयाची कालवाकालव असायची. आता सगळं कसं अगदी शांत झालं आहे. तुला खूप काही द्यायचं होतं, जे तुला हवं होतं. त्यावेळी पैसे नव्हते म्हणून नाही देता आलं. आता आज पैसे आहेत, स्वतःचे आहेत. पण आता आयुष्यात तू नाहीस. तुझ्या नसण्याची ही पोकळी कशी भरून काढावी हे अजूनही मला उमगलेलं नाही. मी तुला कायम म्हणायचे ना की तू माझ्यासाठी त्या आभाळासारखा आहेस. माझ्यासोबत शरीराने जरी नसला तरी कायम सोबत आहेस. प्रिय, पण आभाळाला कवेत नाही ना रे घेता येत. आभाळ सोबत असलं तरी ते दूरच ना. निवांत पोकळीच ना ती. हसू येतं मला माझंच. तू जेव्हा सांगायचा की आयुष्यात तडजोड ही करावीच लागते, तेव्हा मी किती विश्वासाने सांगायचे तुला की काहीही झालं तरी तुझ्याबाबतीत मी तडजोड करणार नाही. आयुष्याने तेही शिकवलं. तुझ्याबाबत तडजोड करायला शिकवलं. तुझ्याविना जगायला शिकवलं. असो, खूप बोललो का रे मी? तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा इथेच देते आता. Happy birthday dear. कारण काहीही आणि कितीही वाटलं तरी तुला शुभेच्छा देण्याचा हक्क गमावला आहे मी. हो ना? तुझीच आराध्या.